ह्याच्यामध्येच आहे. त्यामुळे हा आपला सिनेमा असं म्हणायला मला हरकत नाही. आणि हा सिनेमा जेव्हा करायचं ठरलं तेव्हा माझ्या डोक्यात असं होतं की कोणातरी घेऊ ॲक्टर म्हणून, पण आयत्या वेळेला तो हिंदीतनं मी मराठीत करायचं ठरवलं. मग आता आयत्या वेळेला कोण तारखा देईल, परत तो सिनेमा पुढे जाईल, म्हणून मीच करायचं ठरवलं. आणि today I am very happy, कारण माझ्यातल्या ॲक्टरचं हे झालं म्हणून नाही, मला असं वाटलं की तो ज्या पोटतिडकीने मी सांगू शकतो ना तेवढं, कारण मी लिहिला होता, तर ॲक्टिंगमध्ये कदाचित 19-20 असेल, पण माझं इंटेन्सिटी कुठे कमी पडणार नाही. आणि आज त्या पिक्चरचा पहिला लुक आहे. काही दिवसापूर्वीच आपण एक कुठेतरी बघितलेलं की एक मँगलोरमध्ये एका बाईनी आपल्या 87 वर्षाच्या सासऱ्याला असा काठीने बदडलेला त्याचा व्हिडिओ आला आणि ते कोणाला कधीच लक्षात आलं नसतं. लक्षात आलं कारण तिकडे CCTV चालू होता. त्या वृद्ध गृहस्थाच्या मुलीने ते पाहिला, ती कंप्लेंट केली, त्या बाईला अरेस्ट झाला. त्याच्याही आधी काही दिवस एक मुलगा आपल्या आईला वरती घेऊन गेला, गच्चीवर टिकून ढकलून दिलं, सांगितलं, ती पडली. हे का होतंय? आज या देशात जवळजवळ 18 मिलियन म्हणजे 1 कोटी 80 लाख बेघर सिनियर सिटीजन्स आहेत आणि हा प्रॉब्लेम वाढतच चालला. कित्येक वेळा असं होतं की लोक घेऊन येतात VT स्टेशनला वडिलांना आणि बसवतात, पाणी घेऊन येतो म्हणतात, तिकडे सोडून निघून जातात. अबँडनमेंट ऑफ सिनियर सिटीजन्स एवढं प्रचंड वाढलं आहे. समवेअर कुठेतरी ह्या पिक्चरमधनं मला थोडं लोकांना सांगावंसं वाटतं की थोडे सेन्सिटिव्ह व्हा बरं. आणि ह्या लोकांना हेही सांगावंसं वाटतं की आपण जे म्हणतो की 70 लोकांना, 70 नंतर तुम्ही, I think 70 is the new young. म्हणजे मला नाही वाटत कोणी बिल गेट्सला जुनं फर्निचर म्हणेल किंवा नारायण मूर्तींना जुनं फर्निचर म्हणेल किंवा आपल्या पंतप्रधानांना कोणी जुनं फर्निचर म्हणेल. This is